Bigg Boss Marathi season पाच पहिल्याच दिवसापासून चर्चेत आहे. अगदी पहिल्याच आठवड्यात अभिनेत्री nikki tamboli या सीझनची विलन ठरली आहे. तिचा घरातला एकंदरच वावर अनेकांना खटकतोय. यावर bigg boss marathi season तीनचा उपविजेता jay dudhane याने सोशल मीडियावर पोस्ट करत निकीला खडेबोल सुनावलेत. नुकतंच जयने त्याच्या Instagram स्टोरीमध्ये निकी आणि janhavi killekar यांच्यासाठी एक खास पोस्ट शेअर केली. यावेळेस त्याने स्पर्धक आणि गायक अभिजित सावंत याचंही कौतुक केलंय. वर्षा उसगावकर यांचा घरात होणारा सततचा अपमान यावरही तो व्यक्त झाला आहे. बिग बॉस मराठीच्या नुकत्याच झालेल्या भागात असं पाहायला मिळालं की जान्हवी आणि निक्की वर्षा यांना मुद्दाम वाटेत झोपायला लावतायत. यावरून अभिजित सावंतने जान्हवीला दुसऱ्याच दिवशी सुनावलं. वर्षा यांना मिळणाऱ्या अपमानास्पद वागणुकीवर निकी आणि जान्हवीवर सर्वच स्तरावरून टीका केली जाते. जयने नुकतंच त्याच्या Instagram स्टोरीवर एक खास पोस्ट केली. त्याने यात म्हटलंय, nikki tamboli ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातली सगळ्यात वाईट स्पर्धक आहे. तर जान्हवीविषयी बोलताना तो म्हणालाय की अभिजित सावंतचं कौतुक की त्याने जान्हवी उर्फ बुगू बुगूला दाखवून दिलं की ती आपल्या महाराष्ट्राचा सुपरस्टार असलेल्या वर्षाताईंबरोबर कशी वागली. हे खूपच भयंकर आणि अपमानास्पद होतं. मी ज्या सीझनमध्ये खेळलो तिथे माझंही अनेकांशी भांडण झालं, पण म्हणून मला अजूनही लक्षात आहे की आमच्यातल्या एकाही स्पर्धकाने कोणत्याही सिनियर स्पर्धकाचा अपमान केलेला नाही. जयच्या या म्हणण्यावर त्याला अनेक प्रतिक्रिया आल्याच असतील, पण निकीच्या या वागण्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
मला कळायचं ना ह्याच्या काय ह्याची स्ट्रेंथ्स आहेत, म्हणजे काय करू शकेल हा. ते एक लगेच कळायचं, म्हणजे कोण त्याच्यात नॅचरल आहे कोण. आता काही काही लोक म्हणजे ते ठरवूनच करतात मी असाच वागणार आहे, पण जरा सम वर स्पॉन्टेनियस. म्हणजे मला अं, म्हणजे jay dudhane याला कितीही सांगून तो तसाच होता तो, त्यामुळे ना त्याच्यात एक तो एक इनोसन्स, त्याला कळलं नाही. मी त्याला बाहेर आल्यावर म्हटलं म्हटलं तू एक जरा ऐकलं असतं तो जिंकला असतं. पण ते ती ते कॅरेक्टर कळतात तिथे मला, म्हणजे ती आणि खूप आहे ना तो इंटरेस्टिंग शो, म्हणजे ह्युमन सायकोलॉजी.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.